नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 3 ऑगस्ट 2025 आणि मी आलेलो आहे धारणगाव. म्हणजे या ठिकाणी साहेबराव सीड्स आयोजित एक शेतकरी मेळावा आयोजित केला होता. म्हणजे साहेबराव सीड्स कंपनी ही कांद्याची कंपनी, बियाणाची कंपनी, यांनी कांदा चाळ पाहण्यासाठी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. आणि या ठिकाणाहून मी या कोपरगावच्या अहिल्यानगर भागातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. कारण की या ठिकाणी आल्याच्या नंतर बघितल्याच्या नंतर या भागामध्ये पाऊस खूप कमी आहे. म्हणजे फक्त पिकाला जेमतेम पाऊस पडलेला आहे, पण पाऊस नाही. मग ह्या कोपरगाव तालुका तसेच अहिल्यानगर जिल्ह्यासाठी सांगू इच्छितो की तुमच्याकडं 10 ऑगस्टपासून ते 17च्या दरम्यान चांगला शेतातून पायाने बाहेर निघणार असा पाऊस येणार आहे. म्हणून तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी. म्हणजे 10 ऑगस्टला तुमच्याकडे पाऊस येणार आहे, 9 ऑगस्टला देखील येणार आहे, पण थोडाफार कमी पडणार, आजूबाजूला पडणार आहे. 10 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये 9 ऑगस्टपासून ते 17 ऑगस्टपर्यंत दररोज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. सगळ्यात जास्त दक्षिण महाराष्ट्राकडे पाऊस असणार आहे. म्हणजे सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, पुणे जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, त्याच्यानंतर बीड, लातूर, जालना, परभणी, त्याच्यानंतर हिंगोली, संभाजीनगर, जालना, त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर विदर्भ, पूर्व विदर्भ, 6, 5, 11 जिल्ह्यामध्ये बी देखील भरपूर पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर 9 ऑगस्टपासून ते 17 ऑगस्टपर्यंत चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, हे लक्षात येतं. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आता मी आहे उत्तर महाराष्ट्राकडे. म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक जिल्हा, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव तालुका, तसेच या कोपरगाव, वैजापूर, येवला या भागात 10 ऑगस्टला म्हणजे इकडल्या भागामध्ये पावसाची हजेरी लागणार आहे. म्हणून हे अंदाज ह्या उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. आणि या ठिकाणी कोपरगाव या ठिकाणी आहे म्हणून या भागामध्ये पाऊस नाही, यांच्यासाठी.